आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030. श्री साईबाबांनी आपल्या हयातीत साईनगरीत सुरू केलेला श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. या उत्सवात शिर्डीतील कुस्ती हंगामांचं मोठं महत्त्व आहे. अवघ्या देशभरातून नामवंत पैलवान साईनगरीच्या मातीवर आपल्या कुस्तीचा थरार दाखवत असतात. यावर्षीही श्री साईबाबा संस्थान शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ आयोजित मानाची कुस्ती साई केसरी कुस्ती स्पर्धा साईबाबा क्रीडा मैदान इथं मोठ्या उत्साहात पार पडली आहे. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, श्रीरामनवमी उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे आणि कुस्ती कमिटीच्या उपस्थितीत हा कुस्ती हंगाम पार पडला. या कुस्त्या पाहण्यासाठी कुस्तीप्रेमींची मोठी गर्दी पाहायला मिळाली. Maharashtra उपकेसरी अशी ओळख असलेला पैलवान साकेत यादव हा साई केसरी मानाच्या कुस्तीचा मानकरी ठरला. पैलवान साकेत यादव यांना 1 लाख रुपये बक्षीस, चांदीची गदा आणि साई केसरी किताब देऊन गौरवण्यात आलं. शेवटची कुस्ती ही पैलवान कालीचरण सोलनकर आणि साकेत यादव उपमहाराष्ट्र केसरी यांच्यात रंगलेली होती. तर महिला कुस्तीत वैष्णवी दिलीप पाटील उपमहाराष्ट्र केसरी 2023 आणि प्रतीक्षा रामदास बागडी यांच्यात रंगली असून या कुस्तीत पैलवान वैष्णवी पाटील ही विजेती ठरली. तिला 60,000 बक्षीस व मानाची चांदीची गदा देऊन गौरवण्यात आलं. या कुस्ती हंगामात 70 वर्षाचे पैलवान बजरंग बली आणि वानर सेनेचे मैदानात रंगीत तालीम आणि साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शेवटच्या कुस्तीत पंचांची भूमिका निभावली. हे यावर्षी कुस्ती हंगामातलं आकर्षण ठरत आहे.
पण बंदोबस्तसाठी तिथे आले तर बरं होईल, कारण महिलांसाठी डी झोन सेपरेट आहे.
हात लावा, हात लावा, हाताला हात लावा सगळे. सुजित दादा गोंदकर कुस्ती लावायला आले की नुसता हात टाकून आणि आर्यानं समोरून खेमे पकडलेली आहे. चला कुस्ती करा.
पुढची कुस्ती सृष्टी भोसले वैष्णवी पाटील आखाड्यावरती चला. इनाम रुपये 60,000 आणि चांदीची गदा. सौरभ मराठे विरुद्ध किरण राणे, विजय सुरडे विरुद्ध संदेश शिपकुले, महेश फुलमाळे विरुद्ध विश्वचरण सोलकर, शुभम पाचर विरुद्ध गणेश बेनके आणि संकेत यादव विरुद्ध कालीचरण सोलनकर. 15 मिनिटात सगळ्या कुस्त्या होणार आहेत. 8:30 ला बरोबर शेवटची कुस्ती संपणार आहे. याची पहिल्यांदा नोंद घ्या. 2 बरोबर तिसरी लावायची वेळ आली तरी लावणार, पण साडे आणि दुहेरी पण ओ करा टाळ्या. आणि शिवम पाचरे विजय झाला गावचा पैलवान. ज्याने ज्याने विजेती धनश्री फंड लाल कास्टवरती लढते. दोन सख्या बहिणी आंतरराष्ट्रीय पैलवान घडवल्या हनुमंत फंड मेजरना. मी अनेक मैदानांवरती सांगतोय, लोक गुंट्या गुंट्याने बांध इंचा इंचानं कुरून जमिनी कमावत्यात. त्या फंड मेजरला स्वतःची 3 एकर जमली पण तालीम बांधली ती. याचं जाण आणि भान असावं लागतंय, नाहीतर एका रात्रीमध्ये चमच्यावरती लाखो रुपये उधळून दुसऱ्या दिवसाही पापाचं धनी होणारी काही कमी नाही. आणि मोळी ओ रे बाप रे बाप, कुस्ती करा. आणि पंच छोटे बापू इकडं, शबास बापू, तब्येतीकडे तुम्ही लक्ष द्या आता. हो, मोबाईल खिशात ठेवा, पडून जाईल, ते फोल्डेबल दिसतोय.
ए बाबांची पावती घे.
कालीचरण सोलन कुस्ती करा. एकेरी पटाला लागला इकडं कालीचरण सोलनकर. छातीचा बोजा पाठीवरती टाकताय, चडी धरायची नाही. टाळ्या करा टाळ्या. हो, पटाला लागलाय तो कालीचरण सोलनकर आणि छातीचा बोजा पाठीवरती टाकलाय तो साकेत यादव. घर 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 कुस्ती आहे. शबास.
आणि खऱ्या अर्थानं या मैदानामध्ये हे मैदान यशस्वी करण्यामध्ये टाळ्या करा जरा त्या पोरासाठी. चॉकलेटी कलरची लांग परिधान केलेला कालीचरण सोलनकर 97 किलोचा Maharashtra केसरीचा सुवर्ण पदक विजेता आहे. अशी कुस्ती लागलेली आहे आणि कुस्तीला पंच म्हणून भारतीय प्रशासकीय सेवा साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब या ठिकाणी पंच म्हणत आणि त्यांच्या समवेत शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेते, हिंद केसरी सुवर्ण पदक विजेते पैलवान sharad pawar. टाळ्या करा जरा दोन्ही पंचांसाठी. या sharad पवारांच्या बाबतीत
श्री राम जी का परचम लहरा के आए भगवान हरे।
त्याला पाहिजे जातीचे येडे गबाळाचे ते का बनावे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंश तेव्हाची कडे, त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असतोय. कुस्ती एवढी सोपी आहे का? पुन्हा एकदा कुंडीला बसला तिकडं शिंदे शिपकुले दीपक ओराळे कुंडी हो करा की टाळ्या. हो दीपक दीपक.
श्री राम जी का परचम लहरा के आए भगवान हरे। अरे रावण की लंका जला के आए भगवान हरे। अष्ट सिद्धिदाता पूरे प्रकार।
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.